नमस्कार मंडळी, मी निकिता तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी YouTube चॅनलमध्ये स्वागत करते आहे. अजूनपर्यंत आपण गावीच आहोत आणि आज आपण चाललो ते म्हणजे देवीच्या मंदिरात रानात. सो आम्ही सगळे चाललो आहे. अर्धे जे आहेत ते गाडीने गेलेत मामाच्या. रस्ता झालाय तर 5 मिनिटामध्ये पोहोचून जातो आणि आपण सगळे चाललो चालत. मामा आणि पप्पा शुभम आहेत आणि चिल्लर गँग आहे आणि पाठी मावशीची आई पण आहे. सो चला आपण चालत जाऊया आता. तर आम्ही गावातून निघून आलो आता वर. इथे तिथे शेवटचं गावाचं घर आहे आणि आता इथे वर आलो. काय करताय वर? ढग बघा केवढे मस्त वाटतंय. आणि इकडे आल्यावर ना पक्ष्यांचे आवाज जे आहेत ना ते एकदम क्लिअर ऐकायला येतात शांत राहून. हा बघा कोकिळाचा भाऊ स्वरूप आम्हाला रस्ता दाखवतोय. ए गाईड, आम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन सांग. आता थोबड्यावर पडला असता परत एकदा तुझा थोबड्यावर पडायचा वाचला तो. गाईड जरा समोर बघून चला. ढग एवढे छान वाटतायत ना.
हा जो दगड आहे ना, हा नीट बघा, हा रामामध्ये वापरला.
गप रे, दगड आहे तो. कस्तुरी कस्तुरी, कोंबडा की कोंबडी?
कोंबडा.
कोंबडाच निघाला रे. आम्ही टाकात पोचतोय आता. ए चला चला लवकर चला.
दादा ओरडतो.
हा जो रस्ता आहे वरचा इकडे तो गाड्यांसाठी गेलाय आणि हा जो आमचा नॉर्मल पहिल्यापासूनचा रस्ता आहे पायी जायचा तो आहे. पहिला तर आम्ही किती वनभोजनाला यायचो, सगळे पोरं पोरं घरातले भाकऱ्या बिकऱ्या घेऊन यायचो आणि वर चिकन करायचो वर जाऊन. तेव्हाची वेगळीच मजा होती. चल बोलतात पहिल्यापासून टाक आहे. इथे पाणी असतो पावसाळ्यामध्ये, एकदम खळखळ खळखळ झरा असतो, खूप छान वाटतं तेव्हा आपण. सो बाकीचे गेले, शुभम पण गेला गाडीमध्ये आणि आम्ही आता त्याचा ॲक्च्युली पाय दुखतोय, खाजनात गेलेले ना तर पाय कापलाय त्याचा पण.
तेच तर.
सो म्हणून तो गेला गाडीमध्ये आणि आपण आता मी, शौर्य आणि मामा आणि कस्तुरी आम्ही चाललोय. नको मामा इकडनं नको, चल इकडनं. कस्तुरी नको, दगड झाले तिथून कोण जात नाही. हा लटकायला आहेत का त्याला पारंब्या? हा ही बघा, हात चटकायचा कस्तुरी.
बाबा गेले बघ गेले.
हे चला, हे तिथे बोंबाबोंब होईल, चला.
हा नाही.
<laughs> बोलते तर कापल्या सगळ्या त्या ह्या गाड्या जातात ना आता, नाहीतर इथपर्यंत पूर्ण असायचं ते.
ते बघ ते गाडीवाले गेले.
रस्ता रस्त्याला करवंदांची झाडं आहेत ना साईडला, ह्यात करवंद आहेत. खा, कुठून काढते?
तशी पडणार नाहीत ती.
नाही पडणार कस्तुरी.
झाला पचका?
चला, टाइमपास करू नका, चला.
पडला.
तो पडला नाही, तो अगोदर पडलेला. जाता आता जेवढी जवळ करवंद भेटतात तेवढी आम्ही खाऊन जातोय. दे मामा, हे घे कस्तुरी, हे घे.
कोंबडा.
चल मामा, बस जरा.
चला, ठीक आहे, ठीक ना.
गोड आहेत रे ह्याच्यावरती.
गोड आहे.
जा, पिशवी नको हे करू.
ठीक बघा, पिशवी नंतर कर कस्तुरी.
ओके.
चला आपण थोडंसंच आता आहे, पोचू आता.
आंबट कोणाला पाहिजे?
नको आम्हाला आंबशी
चला,
कच्ची आहे जर दम लागले तर वर गेली आहे, बसला दगडावर एवढ्या मोठ्या.
काहीतरी फालतू विचारत असतं काही.
चला चल मामा, आपण जाऊया.
मी उतरू कशी?
मार उडी,
ही आमची कौलीची जागा इकडे, शेती आहे इथे.
मार.
कशाला चढलीस मग आता?
अरे मार, एवढं उडी मारायला तुला काय?
बरं सरकते खाली.
मग सरक ना.
तर कधी मार उडी.
काय रे देवा, चढलीस बरोबर,
उडी मारते ते बा, बॅलन्स पण करता येत नाही.
चढलीस बरोबर ना? काय रे, चीक कशाला काढतोय? खायचं असतं ते येड्या. रानमेवा.
अरे पिंक आहे.
आंबट.
सो आपण ना आपल्या सेकंड स्टॉप वर आलो आहोत, पण इथे आंबेच नाहीयेत.
हा जो आंबा आहे ना तो चुपायचा आंबा आहे, पण दरवर्षी याच्यावर आहे ना खूप आंबे असतात, पण आणि ह्या वर्षी एक पण आंबा नाही.
आणि आम्ही खातोच आहे. इथे खूप आंबे पाहिले.
इथे आम्ही चालत यायचो तेव्हा हा आमचा एक टाकाच स्टॉप असायचा, एक इथे असायचा. म्हणजे हा आंब्याच्या सावलीमध्ये जरा बसायचो, शांत हवा लागायची. आणि तुम्हाला शांत राहिले तर पक्ष्यांचे आवाज येत असतील बघा, छोटे छोटे पक्षी आहेत चिमणीसारखे.
हा एक आंबा आम्ही चालत चालत असताना पडताना भेटला,
हा बाई,
तो बघ त्याला भेटला. हे चुपायचे आंबे दाखव.
पण हा खुल्ला आहे.
ठीक आहे, चालतं. पडलाय तो, मार लागला, आताच पडलाय तो. घे पकड.
आपण आताच पडले दीदी.
हे माकडांनी खाल्लेले आहेत.
हा, माकडाने नाही खाल्ले.
नाही नाही, माकडाने खाल्ले असते तर असे असते काय?
बाबा, इथे पण आंबे आहेत हा. थांब जरा.
हा बघ, इथे आताच चीक बाहेर पडतोय.
पडले. मामा चाललंय शोधकाम करा.
नको नको, कोणीच येऊ नका.
मामा हळू चाल. फणस बा, त्या फणसाला काटे बघ कसे लावलेत, कोण घेऊन जाऊ नये म्हणून
कुठे? हा, फणस आहेत.
आता ह्याचं काय करू, खाऊ?
हे ट्रिक केली अशी, काटे लावले.
दाखवले तर ठेवायचे.
घे,
ए हा बघ.
हा पण घे. त्याला मार मार लागलाय ना.
ए पिशवीत ठेव, पिशवीत ठेव.
खाल्लेलं आहे.
मामा ये, नंतर बघूया. कसं आहे, गोड आहे ना? चुपून खायचा येडी. इकडनं हात ह्याच्यातून चीक काढायचा,
अरे
गोड तर आहे,
दगडावर घासायचा आणि
माहिती आहे, पण ते साल हे झालेली ना, ते साल निघाली.
गोड वास तर येतोय, गोड आहे.
सो आपण पोचलो आहे खडकावर.
फायनली आपला खालचा जो प्रवास होता चढणीचा तो संपलाय आणि आता हे खडक पार करून तिथे देवीचं मंदिर आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि वर डोंगरावर बघा कसं एकदम ढग आले, त्याच्यामुळे पुन्हा सावली आली आहे मध्येच. मस्त वाटतं. इथे अजून काहीतरी काम चाललंय, काय चाललंय ते माहिती नाही. चला जाऊया आपण. ऊन भरपूर झालंय, 9:30 वाजलेत पण ऊन आहे ते 12 वाजल्यासारखं झालंय. ऊन भरपूर आहे गावी आणि काळे तर झालेच आहे. किती पण सनस्क्रीन लावा गावी येऊन काही फायदा नाही होत, काळं तर होतोच. आणि तो गावचा रंग आहे आपला, तो आलाच पाहिजे ना. तर आता आपण पोचतोय. इथे काय काम चालू आहे माहिती नाही. ते खडकं बिडकं टाकले आहे तिथे. खडका ह्याच्यावर कशाला बोलतो, हे सगळं हे काळं दिसतंय ना पठार, त्याला खडकावर बोलतो. प्रत्येक ह्याचं नाव ठेवलेलं आहे. आलेलो आहोत आपण मंदिराजवळ आणि इथे सगळेजण आले. हे बघा, हे लोक पहिला येण्याचा फायदा बघा, जांभळं टिपतात आहेत. वर जे आहे ते जांभळाचं झाड आहे ना, हे बघा कसले भरलेत, बापरे भरपूर भरलेत रे जांभळं. पडलेत नुसते पडलेत बघा कसे. ए, ए काम हे बघा जांभळांची रास, हे बघा कसे पडलेत जांभळ, ते फुटले, खाऊ शकत नाही आपण. हा ही बकुळीची फुलं दे दे दे, मला आवडतं, त्यांचा वास मस्त येतो. हा हा मस्त वास, सुगंध. कुठे भेटले?
तिथे पडलेत खूप सारे.
घेऊया नंतर जाताना, गजरा बनवूया आपण बकुळीचा. मस्त वाटतं ती फुलं, भेटत नाही जास्त, रानातच भेटतात ती. वैदुनी टिपली ती फुलं. हो गया क्या तुमरा? हा तुमरा हो गया? दाखवा किती जांभळं जमवली. हे बघा
आतून खूप जमवली.
पिशवी भरले,
आतून खाल्ली नाही, मी लय खाल्ली, एवढीच मी खाल्ली असेल.
आईने पण जमवली. आणि बकुळीची फुलं दाखवा.
आईने फुलं, मावशी फुलं दाखवती. बकुलीची फुलं.
ही बकुळीची फुलं मम्मीने जमा केली आणि ही आईने पण जमा केली. मस्त वास येतो ह्याचा. हाच झाड आहे ना, राहतो ना?
गजरा सुकला तरी 8 दिवस घातलास तरी वास येत. हो हा.
हा हा झाड आहे ना बकुळीचा, तो बारका वर.
नाही नाही, हा हा हा.
हा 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 वर आहे.
ववळा बया तो कुठला ववळा, ववळीच झाडा.
हा बघा, हा बघा बघा,
ववल ववल.
वऊळ बघ ती लांब टोक तो तिला बकुळी तिची फुलं आहे.
हा
हे बघा,
हो, ती वऊल पण आपण खाताना बघ
वऊळ.
हा जो झाड आहे ना हा,
हात बसतो, तो पिकलेला असेल तरच.
हे जर राहतील.
त्याच्यावर बकुळी लागल्यात.
मंदिरातून दर्शन आपल्या देवीचं झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत, प्रदक्षिणा घालूया पहिला मंदिराच्या बाहेरून आणि मग जाऊया करवंद काढायला. बघा किती करवंद आहे तिथे. तिथे रस्त्यावर येताना मध्ये मध्ये दिसत होती, ती वर होती. आता इकडे प्रॉपर आहे ना भरपूर करवंदांची झाड आहेत, तर ती बघूया आता किती मिळतात ते, कारण का सगळे सकाळी येऊन निघून म्हणजे घेऊन जातात. आता किती आपल्याला भेटतात ती बघूया. चला आपण जाऊया आता, तयारी केली आपण वर जायची. हे बघा इथे पूर्ण जांभळांचा सडा पडलाय आणि सावली आली आहे थोडी, तर बरं वाटतं इथे, नाही तर ऊन भरपूर आहे.
ठीक है
आणि इथे आमचे सगळेजण लागलेत करवंदाच्या झाडावर.
डालेंगे ना, मतलब क्या है, सबको मालूम पड़ता है ना, ये काम हो गया.
खाली बघा, खाली बघा. अरे शुभमने भरपूर मोठे मोठे केले. खाऊन बघितलेस काय?
मी पहिला खाल्ला तो गोड होता.
ए ह्याच्या वर आंबा एक दिसला मला.
तोडा कोणतरी.
हा बघा खाली आहे, ते खराब आहेत. माकड तरी एक त्यांना सांगा जरा पाडवायला आम्हाला. तू काय बोलले काका तुला?
बघायची भूमिका.
<laughs> फक्त बघते. आम्ही सगळे एवढे एवढे जमून पण झालो रे. हिचं काहीच नाही, पिशवी रिकामी अजून.
अजून किती वर आलोय आपण? हा
आता काय डोंगरावर जायचंय एकदम.
गबस.
अबे सगळेजण जमा करतायत आणि खरंच ही बघायची भूमिका आहे. इथे अळूचं झाड आहे वाटतं. कुठे अळूचं झाड कुठे पण? बारका? अरे हाच आहे, हा मध्ये आहे, हा मध्ये आहे. काढ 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 अळू. भुरीत टाकूया. हा भुरीत टाकूया. दाखव मामी अळू. आम्ही शोधतोय, अळू भेटतच नाही. अळू इथे भेटले बघ. ते वर पण आहेत मामी. वर पण भरपूर आहेत. अरे देवा,
हा तो ओव्हरफ्लो झाला कोणीतरी
अळू बघा बाप्पा किती कच्चे पिकतील ना भुरीत टाकून.
कच्चे ते. ए नाही, ते कच्चे नाही पुटतात.
अरे भुरीत टाकून पिकतात.
अरे नाही रे बाबा, कोणी सांगितलं तुला असे ते?
अरे आम्ही पिकवलेले आहेत.
अरे कच्चा आहे तरी तो.
पिकलेलं काय नाही.
नाही.
हा बघ कोकम रातांबा ना, कुठे भेटला? रातांबा भेटला, रातांबा. मोली दाखवा बघायची भूमिका. पिशवी अशा तुमची ट्रान्सपरंटच आहे, दाखव ना.
कच्चे आहेत अर्धे.
अरे अशी दाखव. वा, 1 2 3 4 5 6 7 मोजण्यासारखे जमवलेस.
मोजते कच्चे बघ किती तिथे. ते कुठे बघ, मी काढते इथूनच काढते.
मामीने बघा केवढा डब्बा भरलाय.
अजून डबा खाली आहे माझे.
पूर्ण डब्बा मामीने टार्गेट ठेवलाय, पूर्ण डब्बा भरायचा. ते पण जांभळाचं झाड आहे, खाली पडलेली जांभळं. गोड आहे, मासाळू आहेत. आणि इथे काय भेटलं रे तुम्हाला? केवढा मोठा आहे
तो आतमध्ये हे झालेला, दाबून काढला, तोडला मी.
हा मशरूम आहे. हा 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 हा, दाखव असं सरळ.
इथे काटे पण आहेत.
केवढा मोठा आहे तो.
हे बघ ना.
2 BHK वाला.
फंगस सडलाय तशी.
हा रे, पण केवढा मोठा आहे तो.
ए काटे बघ शौर्य पाठी.
खाली होता पूर्ण.
हे बघ ना, इथे होतं, इथे कुठेतरी होतं.
सरळ कर त्याला, सरळ.
यडी का का सडला?
हे रानातले, सरळ कर ना त्याला. केवढा मोठा मशरूम आहे. हे खात नाही रे, हे विषारी आहेत काहीतरी.
विषारीच आहेत ते ना, हातात थोडी ना एवढा मोठा मशरूम.
नाही ते दुसरे असतात ना छोटे छोटे वाले, ते आता पावसाच्या टायमाला चालू होतील. हे नको शुभम घाण करू, तर काठी टाकून दे ती, विषारी येते, टाकून दे काठी, लांब टाक. आणि इथे जो खाली पाळा दिसतो ना तो पूर्ण निलगिरीचा आहे. इथे रानामध्ये ना भरपूर निलगिरीची झाड आहेत. हे बघा. <laughs> मस्ती करत करत आम्ही खाली चाललोय आता.
पप्पा कस्तुरी ना शौर्य.
कसं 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 कस्तुरी तू बोल ना एकदा.
मी नव्हते काढत, शौर्य काढत होता.
तर आता पुन्हा आपण आलोय मंदिराजवळ आणि इथे मस्त असा बकुळीच्या फुलांचा वास, सुगंध पसरलेला आहे. प्रसन्न वाटतंय भरपूर जास्त सुगंध घेऊन. आता हे बघा, अर्धे मामा वगैरे पाठी राहिले, ते लोक येतात आहे. मम्मी वगैरे इथे बसले होते. तर आता आपण परत एकदा घरी जायला निघूया.
हे बघा, मम्मी लेट येते म्हणून पटके मारते.
मम्मी परत मार, स्वरूपला मार, सगळ्यांना मार.
ते जांभळं जमा केली ती खाणार.
स्वरूपला मारला.
हे यायला लागेल, यायला लागेल, मार खायला लागेल. लेट आला तर मार खायला लागेल.
तिथे बघ, आम्ही आता काढली बघ, मोठी मोठी.
ए चप्पल घालू नको.
अरे चप्पल घालतोय फिरतोय.
या आता.
या लवकर या, लवकर या. मम्मी ह्याला एकदा परत दे.
आई तुला दोन जांभळं जास्त देतो.
ह्याला ह्याला एक दे, ह्याला एक दे. अरे इज्जत नाही काय, एक पटकन.
पप्पा आले, आई पप्पा आले,
अरे लवकर ये ना.
आई आई पप्पा आले.
तोफा कबूल कीजिए.
कस्तुरी ये चाले. ए.
बोका इकडं कर.
दात किरकी.
दात पडलाय.
आई हळू, आई हळू.
दात पडला. हळूहळू ये इकडे, इकडे ये, इकडे ये लवकर.
अरे लवकर आहे ना.
अरे ये टाइम होते. दातातला काढ दात.
अरे पका ए. डबल दे, डबल दे, आता डबल दे.
Acting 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 acting.
Acting acting नको.
हळू हळू हळू.
सर्वांना सर्वांना, नाही तर मी देईन.
थांब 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 थांब. हा, चला.
रुद्र राहिला, रुद्र, रुद्र राहिला.
पाहिली बघा.
खाली उतरू नका.
आणि आम्ही निघालो आणि इथे माकडं आलेत बघा जांभळा खायला.
तीन तीन आले.
आता पाडवतील हा, हे जांभळच पाडवतात, हे तेच काम करतात. बघा किती सारे आले.
त्या वाटतं आपल्या जायची वाट बघत होतो.
हा, ते आवाज येत होता ना. आणि आम्ही तिघ जण, आम्ही चौघ जण ते लवकर चाललोय, कारण का मिमी पण आहे घरी ना. आणि बाकी जे आहे ते मामाची मम्मी वगैरे, मामा वगैरे सगळे जाणार आहेत गणेश नगरला. तर ते लोक इथून चालत जातात.